Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यात आपलं इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं ते पाहणार आहे आणि त्याच पिठापासून अशा मस्त अशा इडल्या कशा करायचं ते पण पाहणार आहे. मऊ लुसलुशीत आणि एकदम छान अशा टम्म फुगलेल्या मस्त अशा इडल्या बघा होतात. तुम्ही जर या पद्धतीने पीठ फर्मेंट केलं तर इडल्या पण छानच होणार आहेत. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल की किती छान अशा आपल्या इडल्या बनलेल्या आहेत बघा मस्त. आणि कितीही थंडी असली तरी पण तुम्ही या पद्धतीने जर पीठ फर्मेंट केलं तर तुमच्या पण इडल्या एकदम छान अशा होणार आहेत. मऊ लुसलुशीत एकदम जाळीदार आणि छान अशा मस्त होणार आहेत. टम टम्म फुगलेल्या तुमच्या पण इडल्या अशाच टम्म फुगतील. तुम्ही जर या पद्धतीने पीठ फर्मेंट केलं तर बघा तुम्हाला बघूनच कळत असतील किती छान झालेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत आणि छान होतात बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवाल बनवत असाल तरी पण तुमच्या इडल्या छानच होणार आहेत थंडीच्या दिवसात सुद्धा. थंडीचे दिवस असू देत किंवा पावसाळ्यात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा मी इथे या ग्लासने चार ग्लास मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत बघा. राशनच्या तांदळामुळे छान अशा इडल्या होतात, त्यामुळे चार ग्लास राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि सगळं साहित्य मी याच ग्लासने घेणार आहे. तुम्ही वाटीने घेऊ शकता, कपने घेऊ शकता. एक ग्लास मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्यातच एक चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्यामुळे छान अशा इडल्या होतात बघा, पीठ छान फर्मेंट होतं. आता हे दोन्ही पण पाणी घालून भरपूर असं स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे बघा. दोन्ही पण तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. हे छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपण याला भिजत ठेवायचं आहे बघा. इथे बघा याच्यामध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून पाच ते सहा तास तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे बघा. हे छान असं मी भिजत ठेवणार आहे बघा. इथे बघा पाच ते सहा पाच ते सात तासानंतर छान असं हे भिजलेलं आहे बघा. आता आपण हे वाटण करून घेणार आहे. पाच ते सात तास झालेले आहेत, छान असं भिजलेलं आहे आपलं डाळ आणि तांदूळ बघा. तुम्ही एकत्र सुद्धा भिजत घालू शकता, मी वेगवेगळं भिजत घातलेलं आहे. आता तांदळातलं पाणी आहे ते काढून घेणार आहे आपण आणि हे डाळीतलं पाणी आहे ते आपण वाटण करताना वापरणार आहे बघा. आपण आता सर्वात प्रथम डाळ आणि तांदूळ आपण हे वाटून घेणार आहे. त्याआधी बघा इथे इथे मी ज्या ग्लासने डाळ आणि तांदूळ घेतले होते मोजून त्याच ग्लासने मी इथे अर्धा ग्लास पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदे पोहे बनवतो ते पोहे मी अर्धा ग्लास घेतलेले आहेत. आता हे पाणी घालून स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेते. तुम्ही पोह्याऐवजी आपण डाळ तांदूळ वाटतो तर त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये गरम भात घालू शकता. भात आपण बनवतो तो गरम भात, जेवढे आपण पोहे घेतले तेवढे तुम्ही भात घालू शकता, त्यामुळे पण इडली छान होते बघा. इथे बघा पोहे छान असे धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी घालून मी भिजण्यापुरतं बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहे. त्या सर्वप्रथम मी इथे तांदूळ वाटून घेते. मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी तांदूळ काढून घेतलेले आहेत बघा. आणि डाळीतलं थोडंसं पाणी घालून मी हे तांदूळ वाटून घेणार आहे. आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, रवाळ अजिबात वाटायचं नाही. जर यावर आपण रवाळ वाटून घेतलं तर इडली थोडीशी कडक होऊ शकते बघा. एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम फाईन असं हे वाटून घेतलेलं आहे. इथे बघा सगळे तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत. या पद्धतीने एकदम बारीक असे हे वाटून घेतलेलं आहे. आता तांदूळ वाटून झालेले आहेत. मी डाळ वाटून घेणार आहे बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ घालून घेते आणि डाळ पण मी छान अशी एकदम बारीक अशी वाटून घेणार आहे बघा. म्हणजे इडली आपली मऊसूत छान अशी होते बघा. इथे मी डाळ काढून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये डाळीतलं थोडंसं पाणी घालून हे पण मी वाटून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय डाळ पण एकदम अशी मऊसूत एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे बघा. मी काढून घेते बघा, तुम्ही बघतानाच कळत असेल तुम्हाला. आता उरलेली डाळ थोडीशी घेतलेली आहे आणि त्यातच मी जे भिजवलेले पोहे आहेत, पोहे पण दहा मिनिटं छान असे भिजलेले आहेत. सगळं वाटण करू करेपर्यंत हे पोहे पण मी यामध्ये घातलेले आहेत आणि डाळ भिजवलेलं पाणी घालून हे पण छान असं मी वाटून घेते. डाळीबरोबर पाणी घातलेलं आहे आणि डाळ आणि उरलेली डाळ आणि पोहे पण छान असे हे वाटून घेतलेले आहेत बघा. मी इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं हे पण वाटून घेतलेलं आहे. आता मी पातेल्यात काढून घेते बघा. सगळं मी एकत्र काढून घेतलेलं आहे बघा इथे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याने मिक्स करते पण ते व्यवस्थित मिक्स होत नाही बघा चमच्याने, त्यापेक्षा हातानेच मिक्स करायचं आहे बघा, म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स होतं. मी याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे पूर्ण खालून असं तळापासनं ते छान असं मिक्स होतं आणि छान पीठ फर्मेंट होतं बघा. त्यामुळे बघा या पद्धतीने पूर्ण छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं छान असं सगळीकडे हलवून असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे पीठ पण छान असं मिक्स होतं आणि फर्मेंट छान होतं बघा. यामुळे मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता यावर झाकण ठेवून आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बघा. आता थंडीच्या दिवसामध्ये पीठ कसं फर्मेंट करायचं तर तुम्ही याला उबदार ठिकाणी ठेवू शकता किंवा कुकरमध्ये ठेवून झाकण ठेवून तुम्ही याला फर्मेंट करू शकता. मी दाखवते तुम्हाला. इथे बघा, मी त्यासाठी बघा थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यात तुम्ही कसं पीठ पीठ फर्मेंट करू शकता. इथे बघा मी एक गरम ब्लँकेट घेतलेलं आहे, ते मी खाली याच्यामध्ये घालून घेते बघा. इथे त्याच्या खाली पण असं अंथरून घेतलेलं आहे. चारी बाजूने त्याला असं पूर्ण झाकून घ्यायचं आहे. खालच्या साईडने मी घातलेलं आहे आणि त्याच्यावरून पण मी घालून घेते. आणि इथे बघा सगळ्या साईडने पूर्ण असं झाकून घेते, जे हवा लागली नाही पाहिजे असं उबदार ठिकाणी हे ठेवून द्यायचं आहे. असंच मी याला रात्रभर पूर्ण झाकून ठेवून देणार आहे. सगळीकडे पूर्ण मी झाकून घेतलेलं आहे बघा. याला रात्रभर असंच ठेवून देणार आहे. आपण याला सकाळ चेक करूया. इथे बघा मी रात्रभर याला ठेवलं होतं आणि छान असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे का ते बघूया. मी काढून घेते बघा याच्यावरून ब्लँकेट बघा, आणि त्याच्या खाली ताट पण ठेवलं होतं बघा मी, जेणेकरून खाली लागणार नाही बघा. जास्त फर्मेंट झालं बघा पीठ आपलं रात्रभर छान असं फर्मेंट झालेलं आहे बघा. मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं हे पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. थंडीचे दिवस असोत किंवा पावसाळा असो, असं जर तुम्ही पीठ फर्मेंट केलं तर तुमचं पीठ छान असं होणारच आहे इडलीचं. या पद्धतीने ते छान असं फर्मेंट होणार आहे आणि इडल्या पण छान अशा बनतात बघा. पीठ छान फर्मेंट झालं की इडल्या पण मऊसूद आणि छान अशा टम्म फुगतात बघा. अजिबात यामध्ये इनो किंवा सोडा घालायची गरज पडत नाही. छान असं पीठ आपलं फर्मेंट होतं, इडल्या छान होतात. आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे बघा. सुरुवातीला हे व्यवस्थित सगळं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि जेवढं आपल्याला जेवढ्या इडल्या बनवायच्या असतील तेवढंच मी बाजूला काढून घेणार आहे. इथे बघू शकताय छान असं मी व्यवस्थित पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडं हे पीठ काढून घेते बघा. आणि जेवढ्या आपल्याला इडल्या बनवायच्या असतील तेवढ्याच पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे बघा. इथे मी दुसऱ्या पातेल्यात पीठ काढून घेतलेलं आहे बघा थोडंसं, आणि राहिलेल्या पिठावर मी ता झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देते बघा. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर वापरू शकता.
आणि जे पीठ आपण बाजूला काढलेलं आहे त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. बघा या पद्धतीने मीठ घालून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. इथे बघा व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बाजूला ठेवून देऊया. आता इथे बघा इडलीच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत ज्यामध्ये इडली बनवायची आहे. आणि दुसऱ्या साईडला मी इडलीच्या पात्रात बघा इडली स्टँडमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत ह्या प्लेटना तेल लावून घ्यायचं आहे. बघा छान असं सगळ्या प्लेटमध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. बघा इथे बघा या पद्धतीने मी सगळीकडे हे छान असं पीठ घालून घेते. बघा बॅटर घालून घेते. इथे बघा सगळ्या प्लेटमध्ये मी घालून घेतलेलं आहे पीठ. बघा या पद्धतीने. आता दुसरीकडे पाणी पण आपलं उकळलेलं आहे. मी या प्लेट ठेवून घेते. बघा इडलीच्या पात्रामध्ये मी हे ठेवून घेते प्लेट आणि व्यवस्थित अशा ठेवून छान असतं दहा मिनटं मी प्लेट ठेवून वाफवून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर हे छान असं या इडल्या आपण वाफवून घेणार आहे. इथे बघा दहा मिनिटानंतर बघा इथे छान अशा इडल्या आपल्या झालेल्या आहेत, छान वाफलेल्या आहेत, छान टम्म फुगलेल्या आहेत. मी काढून घेते. इथे बघा दहा मिनिटानंतर छान वाफलेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत खाली. बघा या पद्धतीने छान अशा दहा ते पंधरा मिनिटात छान अशा वाफ शिजल्या जातात. बघा छान होतात इडल्या. ह्या गरम आहेत, पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. इडल्या थंड झालेल्या आहेत, मी काढून घेते. तुम्ही चाकूने किंवा चमच्याने काढून घेऊ शकता. इथे बघा सहज आपल्या इडल्या निघल्या जात आहेत. बघा पीठ आपलं छान असं झालं की इडल्या पण छान अशा निघल्या जातात. बघा बघा छान असे इडली झालेली आहे, तुम्ही बघू शकताय टम्म फुगलेल्या आणि मस्त अशा सगळ्या इडल्या आपल्या छान अशा निघलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय बघा. आणि टम्म फुगलेल्या आणि छान झालेल्या आहेत बघा इडल्या आपल्या मस्त अशा झालेल्या आहेत. इथे चटणी पण तयार झालेली आहे बघा, आपली तयार आहे.
खोबऱ्याची चटणी या आधीच्या व्हिडिओमध्ये मी चटणी कशी करायची ते दाखवलेलं आहे बघा. मस्त अशा झटपट आणि थंड तुम्ही या थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात अशा पद्धतीच्या इडल्या बनवू शकता बघा. मस्त झालेल्या आहेत, मऊसूद आणि छान अशा झालेल्या आहेत बघा. कितीही थंडी असू दे किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीच्या इडल्या बनवू शकता बघा. मस्त होतात आणि छान होतात बघा. तुम्हाला जेव्हा पण इडल्या बनवायच्या असतील तेव्हा तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, छान अशा होतात बघा. मस्त झालेल्या आहेत, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशा झालेल्या आहेत. मऊसूद आणि टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत आणि झटपट बनतात बघा, मस्त झालेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.